Solapur शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवारी सात रस्ता चौकामध्ये राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनामे भांडाफोड करण्यासाठी दही अंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सात रस्ता चौकात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या काळे कारनाम्यांची दहीहंडी फोडून निषेध नोंदवला. यावेळी राज्यातील महायुती सरकारचे काळ्या कारनाम्याचे पत्रक आणि काळे फुगे वाटण्यात आले. शहराध्यक्ष सुधीर खरटमल, मनोहर सपाटे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, यू एन बेरिया, जनार्दन कारमपुरी, प्रशांत बाबर, सरफराज शेख, चंद्रकांत पवार, मिलिंद गोरे, अजित बनसोडे, सनी मैत्रे, शक्ती कटकदोंड, अक्षय जाधव, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, रेखा सपाटे, वंदना भिसे, सिया मुलाणी, कविता पोडवाल, गौरा कोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद गायकवाड व प्रशांत बाबर म्हणाले, राज्यात महायुती सरकार आल्यापासून भ्रष्टाचार, बेरोजगार, महागाई वाढली असून हे सर्व जनतेसमोर आणण्यासाठी पक्षाच्या वतीने महायुतीचे काळे कारनामे हे पेपर छापले आहेत, ते जनतेला आम्ही देत आहोत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अशा भ्रष्टाचारी युतीच्या सोबत राहू नये असे आवाहन करण्यात आले आहे.
आज कृष्ण जन्मनिमित्त गोकुळाष्टमी आहे. त्यानिमित्त आदरणीय शरद पवार साहेब यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे जे युती युती सरकार जे आहे, त्यांचं जे काळेनामा आहे, जे भ्रष्ट सरकार आहे, त्या भ्रष्ट सरकारच्या निमित्तानं भ्रष्टाचाराचा आम्ही हंडी येथे सात रस्त्यामध्ये फोडण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला आदरणीय सुधीर शहर अध्यक्ष सुधीरजी खरटमल साहेब, बेरिया साहेब, प्रशांतजी बाबर साहेब, सरफराजजी चंद्रकांतजी पवार साहेब उपस्थित सगळं मान्यवर उपस्थित सगळ्या राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी व नेतेगण. आज ज्या संपूर्ण गेल्या अडीच वर्षापासून युती सरकार या महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचार चालू केलेला आहे, त्या निमित्तानं आज अर्थ संकल्पीय वाढते कर्ज संकल्प, वाढता खर्च, कमी वेतनाप्रमाणे आर्थिक विकासाचे घसरण, प्रकल्प स्थलांतर, सरकारी नोकऱ्याचे संकट, समृद्धी औद्योगिक असे अनेक प्रश्न आम्ही सोलापूर शहरामध्ये घेऊन याला उघडं करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पवारसाहेब गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. आत्ता हे भ्रष्टाचाराचे जे दही हंडी आहे, आत्ताच आमचे शहर अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे दोघांनी इथं फोडलेले आहे. आज राष्ट्रवादी जे भ्रष्टाचार करून हे सोलापूरची दिशाभूल करत करण्यात आहे. कालच बघितलं, आमचा जे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांची तीन चार महिन्यामध्ये ते करोडचा खर्च केला, ते करोडच्या खर्चाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला, वाऱ्याच्या निमित्ताने पडलेला आहे. पण अशा भ्रष्ट केल्यामुळं जर त्यांनी जर चांगलं लक्ष दिलं असतं सरकारने, चांगले जर कंत्राट दिलं असतं, त्यामध्ये जर टक्केवारी न खाल्ली असती तर आमचा हा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नसता. परत जर बघितलं महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं बदलापूर येथे जे शाळा आहे, बी जे पीचे बी जे पीचे शा बी जे पीचे जे संस्थापक आहेत त्यांची जे शाळा आहेत, या शाळेमध्ये दोन लहान मुलीवर बलात्कार झालेला, अन्याय अत्याचार झालेला आहे. अशाच प्रकारे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या ना कुठल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, ग्रामीणमध्ये बलात्काराचं सिरियल चालूच आहे. हे सरकार काय झोपी गेलेलं आहे का? हे सरकार गृहमंत्री खात्याचं जे देवेंद्र फडणवीस हे झोपी गेलेले आहेत का? या अशा अनेक प्रश्न या अन्याय अत्याचाराला तोंड देण्यासाठी आम्ही सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं या भ्रष्टाचार नारा आम्ही फोडलेला आहे.
आज सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या विरोधामध्ये आज एक दहीहंडी, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी महायुतीचे काळे कारनामे ही फोडण्यात आलेली आहे. एक प्रतिकृती म्हणून आम्ही त्याचा एक अनोखं आंदोलन शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. आदरणीय शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार अडीच वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं, तसा भ्रष्टाचार, बे बेरोजगारी, महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि याचा कुठंतरी बिमोड आणि जनतेमध्ये हे या सर्व गोष्टी जाण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं हे महायुतीचे काळे कारनामे म्हणून असे एक पेपर छापलेले आहेत आणि ते जनतेला देत आहोत आणि त्या त्यामध्ये सगळे महायुतीचे काळे कारनामे यात छापून आलेले आहेत आणि त्याच त्याचा लोकांमध्ये जनजागृती व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला घरी बसवावं आणि महाविकास आघाडी सरकारच्या बाजूनं जनतेनं भरघोसपणे मतदान करावं या यासाठी आम्ही आजचं हे अनोखं आंदोलन क केलेलं आहे.